नमस्कार माय स्टोरीज कलेक्शनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे तर आज आपण बघणार आहोत शिक्षा ही बोधकथा तर एकोणीसशे त्रेसष्ट ते पासष्ट सालची गोष्ट आहे मारवाडी लोक स्टेनलेस स्टीलच्या भांड्याची भिशे चालवीत दुकानात स्टॉसिस्टस रेडिओ व इतर काही वस्तू होत्या काही विशिष्ट मासिक रक्कम वर्षभर भरून वर्षाच्या शेवटी काही स्टेनलेस स्टीलची भांडी मिळत असत आम्ही पण पैसे भरले होते बहुतेक पाच रुपये महिना होते नक्की आठवत नाही मला वाटतं एक दोन वर्ष फिशी ठीक चालली नंतर एक दिवस काय झालं कळत नाही बऱ्याच लोकांना सांगितल्याप्रमाणे भांडी मिळेनाशी झाली त्या दिवशी सकाळी आम्हाला भांडी दे नाहीतर पैसे परत दे असा लोकांनी आग्रह धरला असावा आणि ते भांडू लागले असावेत मग काय लोक मारवाड्यांच्या दुकानात मिळती ती, ती चुटले। भांडी घेऊन घराकडे धावत सुटले विचारल्यावर समजलं की मारवाड्याने पैसे परत दिले नाहीत आणि भांडी द्यायला नकार दिला नक्की कारण मात्र समजलं नाही आई म्हणाली जाऊ द्या परत असे पैसे गुंतवायचे नाहीत आणि आपण भांडी पळून आणण्याचीही गरज नाही पैसेच गेलेत ना नशीब तर कोणी घेऊन गेलं नाही ना तेव्हा आम्ही चाळीत राहत होतो आमच्या शेजारी एक सुद्धा व वा नरेश नावाचं जोडपं राहत होतं त्यांना आठ दहा वर्षाचा मुलगा होता त्याचं नाव होतं संजय तो रविवार होता त्या दिवशी सुद्धा नरेश असल्याने आरामात उठून काम करीत होती नरेशची तिचा नवरा आदल्या दिवशी मित्राकडे राहायला गेला होता तो नऊ वाजून गेले तरी आला नव्हता आठ दहा वर्षाचा संजू तेवढ्यात घरात होता रस्त्यावरचा आरडाओरडा आणि लोकांची पळापळं त्याने खिडकीतून पाहिली आणि मम्मीला ओरडून सांगितलं मम्मी मम्मी भांडी घेऊन माणसं पळताय बघ मी पण जाऊ बघायला तिने खिडकी बाहेर न पाहता तुझा अभ्यास झालाय का संजूने कुरकुर केली ते ऐकून ती म्हणाली गेट जवळून बघ रस्त्यावर जाऊ नकोस हां असा इशारा द्यायला ही ती विसरली नाही मग काय तो आहे त्याच कपड्यावर घरातून बाहेर पडला त्यात त्या त्याला त्याचा मित्र अनिल दिंडी दरवाजात दार चार पाच स्टीलची ताटं घेऊन आलेला दिसला त्याने संजूला दुकान कुठे आहे ते सांगितलं मागचा पुढचा विचार न करता संजू मग धावत गर्दीतून वाट काढत निघाला कसा तरी दुकानाजवळ आला आणि खेचाखेची चाललेल्या गर्दीत तो घुसला त्याने हातात येईल ती वस्तू ओढून घेतली तो होता टॉर्चिस्टर तो घेऊन धावतच घरी आला दारातूनच पुऱ्या तळत असलेल्या सुधाला तो अस टांजिस्टर दाखवीत ओरडला मम्मी मम्मी हे बघ काय आहे ते तिने तिरकी करून पाहिलं आणि ती ओरडली व थट्टेने म्हणाली अरे एवढी धटपट करून टांजिस्टरचा आणलास मोठा रेडिओ तरी आणला आणायचाच ना असं म्हटलं व संजू बाहेर पडत आणतो म्हणाला ते तिने ऐकलंच नाही संजू पुन्हा धावत सुटला तो परत जाईल याची तिला कल्पनाही आली नाही ती तिच्या कामात मग्न होती अजूनही नरेश आलाच नव्हता तिला तो मित्रांकडे का गेला हे माहीत होतं नरेशचा पत् पत्ते खेळण्याचा आणि पिण्याचा कार्यक्रम होता जे तिला आवडत नव्हतं असे कार्यक्रम आजकाल नेहमी होऊ लागले होते खरं तर त्याचं काल रात्री भांडणच झालं होतं शेवटी तिने मोठ्या मुश्किलने त्याला सकाळी लवकर येण्याच्या अटीवर परवानगी दिली होती तिचं काम संपत आलं होतं बराच वेळ झाला तासभर झाल्यावर तिचं कामही संपलं मग मात्र तिला संजू बाहेर गेल्यास हे जाणवलं गडपडीने ती घाबरून रस्त्यावर आली त्याला हाका मारीत सायऱ्यावेळा धावू लागली आता ती नाक्यावर पोचली नाक्यावर नाक्याजवळ फार मोठी गर्दी तिला दिसली गर्दी फार असल्याने तिला एकदम पुढे जाता येईना तरीही ती दुकानाजवळ जाऊ जाव लागली पोलीस गर्दीत पांगवताना दिसले लोकांची गर्दी आता कमी होऊ लागली लोकांना ला बाजूला करून ती गर्दी शिरली काही लोकांनी तिला अटवीत म्हटले अहो बाई कुठे जात आहे अपघात झालेला दिस दिसत नाही का काय आई वडील असतात मुलांना कशाला पाठवायचं एवढ्या गर्दीत पण तिने त्यांना न जुमाता माग पुढे करून पाहिलं एका मोठ्या ट्रकखाली संजू आला होता एका बाजूला त्याच्या हातातला टांजिस्टर पडला होता यालाच अर्थ तो दुकानापर्यंत पोहोचलाच नाही रक्ताच्या थारोळ्यात पटलेल्या संजूला पाहून ती पुढे धावली आणि त्याला मिठी मारून मोठमोठ्याने रडू लागली अरे बाळा का गेला से तिचा बांध फुटला होता मग तिला आपण केलेली चूक लक्षात आली आपण नको ती थट्टा का केली नाहीतर असं काही घडलंच नसतं असं तिला वाटू लागलं पाश्चातापाने काय बोलावं ते सुचना पोलिसांनी ट्रक ड्रायव्हरला ताब्यात घेतलं होतं पोलिससारखे विचारित होते तुमचाच मुलगा आहे ना काय एवढ्या लहान मुलाला पाठवलंच एवढ्या गर्दीत असे तुम्ही बेजबाबदारपणे वागता आणि नाव पोलिसांना ठेवता तुमची पण भिशी होती का ते इतरही बरेच काही विचारित होते पण तिला पोलिसांना काय उत्तर द्यावं ते सुचे ना तिच्या समोरची गर्दी आता तिच्या भोवतीच फिरत असल्याचा बास तिला झाला तेव्हा पोलिसांचे आणि इतरांचे आवाजही खूप लांबून आल्यासारखे वाटत होते ती दुःखाने बेबान होऊन तिथं संजूचा मूर्तदेह कवटाळून रस्त्यावर बसली नेमका त्याचवेळी घरी निघालेला नरेशही गर्दी प कसली आहे ते पाहायला येत होता सुधाला पाहून तो पुढे झाला तोही तिच्या जवळ बसला तिलाच काय तो स्वतःलाही समजावू शकत नव्हता मग दोघांचे मन दुःखाखितिरेकाने भरून आले काय करावं त्यांना सुचेना कडक उन्हाचीही त्यांना जाणीव झाली नाही दुपार उतरू लागली दोघांनाही पोलिसांनी कसे तरी भाणावर आणले आणि पुढील उपचार पूर्ण करण्यासाठी ते पोलीस ठाण्यात घेऊन गेले पोलिसांनी मात्र खूपच तत्परता दाखवली तीही चांगलेच घाबरले दिसले काही चाळकरीही सोबत होते मग सुधा आणि नरेश संजूचा मृतदेह घेऊन घरी आले संध्याकाळ होत होती सुधाच्या डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं तिचं थट्टेतलं बोलणं संजूला खरं वाटल्याने नाही हे सगळं घडलं होतं पण ती खाली मान घालून बसलेल्या नरेशला सांगू शकली नाही नरेश रडत रडतच तिला म्हणाला आपलं काही चुकलं कोणाच ठाऊ एवढा गोड मुलगा हाता हाताचा गेला तू त्याला जाऊन द्यायला नको होतं सुद्धा असं तो जोरात ओरडला खरं तर तिने त्याला गेटजवळूनच बघ असं सांगितलं होतं पण तिने काम सोडून त्याच्यासोबत जायला हवं होतं याची तिला फार भया भयावक जाणीव झाली पण आता ती नरेशलाही सांगू शकत नव्हती रडत रडतच सुद्धा म्हणाली नशिबाला दोष देऊ नका मी जबाबदार आहे या सगळ्याला मग तिने दबलेल्या आवाजातच सगळं सांगितलं तेव्हा मात्र नरेश उठ म्हणाला आजपासून मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही ही तुझी शिक्षा चाळीतल्या सगळ्यांनी मिळून संजूचे अंत्यसंस्कार केले आज सुद्धा ह्यात नाही ती पश्चाताप आणि नरेशचे मौन यामुळेच पुढच्या सा सात महिन्यात नरेशचे जगण्याची आसच नष्ट झाली काही दिवस तो कामाला जायचा पण सततच्या दांड्यामुळे त्याला काढून टाकलं तो वेड्यासारखा रस्तो रस्ते फिरू लागला भानावर आला की घरी यायचा तरीही काही दिवस चाळीतल्या लोकांनी त्याला सांभाळून घेतलं पण त्याच्या काळजी घेण्यालाही मर्यादा होत्या मध्यंतरी त्याचा एक जपलपूरचा भाऊ आला तो काही महिने राहिला मात्र नरेश ते ने, त्याच्याबरोबर जायला नकार दिला अखेरीस नरेश एक दिवस कोणालाही न सांगताच निघून गेला चाळीतले सगळेच हळहळे आजची कथा आवडल्यास लाईक शो सबस्क्राईब करा थँक्स फॉर वॉचिंग